ये बकचोद मिल गया मेरे को. देख सकते हो. आम्ही जाऊ चाललो आता. कुठे चाललोय? हा, कर्नाळा फोर्टला चाललोय आम्ही सगळे. तर सगळे बसले आहेत.
माहित नाही.
नमस्कार. एवढे जण आम्ही हाय. आम्ही आता आलो पनवेल स्टेशनला, आता चाललो. म्हणजे इथून पुढचं ट्रान्सपोर्ट कसं काय बघायचं अजून, रिक्षा बस काय जातं ते
बबल्या कुठं आहे? बबल्या कुठं आहे?
अंडरग्राऊंड. चला नाश्ता करूया आता. को बाई चिक्कल. चलो वडापाव वडापाव.
काय माहित स्वतः
अरे एकच भेटतो काय तिकडे, सारखा सारखा बघतोय. हाव रे. तर आमचं आता खाऊन पिऊन झालेलं आहे. वडापाव वडापाव भजीपाव अजून काय काय सगळ्यांनी एक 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 खाल्लाय. आमचा एक माणूस तिकडे गेलाय जरा काहीतरी काम आहे त्याचा,
कशाला गेला लेटरिंग?
तो कुठेतरी गेलाय, तो आता येतोय. मग तो आला की आम्ही इथे आमच्या रिक्षा लागल्या, आम्ही इथं रिक्षा सांगितले काकांना, मग आम्ही इथं रिक्षा पकडू आणि कल्टी मारू पुढे कर्नाळाला हळूहळू. इथं आमची पोरं जरा पैशाचं सॉर्ट आउट करतात काहीतरी, मग
पैशाचं नाही, तुला रिटर्नसाठी रिक्षा त्यांना बोलवायचं का, त्याच्यासाठी त्यांचा नंबर घेतो साहेब.
ते रिटर्नसाठी ते नंबर घेतात.
तिथे आला नाही का रे कधी?
हां
डील होते.
डील होते, चालू आहे.
खजिनदार इथे, खजिनदार सगळं बघू शकता. फक्त शूज जॉर्डन घालून आलाय भाई ट्रॅकिंगसाठी जॉर्डन.
काय भाई विषय खोल.
केस बघू शकता, चॉकलेट बघ. आमच्या ग्रुपचा एकच नुसता इंस्टा खोललं की पोरींचे मेसेज आहेत. माऊली बसल्यात रिक्षात, दिसत नाहीत खूप.
चला माऊली रिक्षात बसले आहेत. आम्ही आता निघालोय. आमच्या अर्धे मागून येत आहेत, मागच्या रिक्षात आहेत. काय आम्ही आता इथे पोहोचलोय. तर आम्ही एक आमचा माणूस पाठवलाय, राहुलभाई. तिकीट काढायला पाठवलंय राहुलभाईला. इकडे इकडे गेट आहे. अजून आमच्या अर्धी माणसं आली नाहीत, येतील रिक्षात आहेत, तिकडून येतील. याला बाटली उघडा येत नाही,
बसला बघ असा तो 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 बुचन उघडतो दाताने.
याला बाटलीचं झाकण खोला येत नाही, डायरेक्ट चावून तोडतोय.
पंधरा वीस बोलले आम्हाला ते रिक्षावाले बोलले पंधरा वीस
बबल्या मग आपली थार काढ बोलतोय. हा
हा पंधरा वीस बोलले, तिथे दिले ना तेव्हा तिथे दिले.
मग आता रिक्षा न्यायची गरज नव्हती, थार काढली असती तर काढाय पाहिजे होती.
अरे थारमध्ये चारच जण बसतात ना पण.
चार का आम्ही टपावर बसलो असतो.
डिफेंडरला वेटिंग आहे म्हणून मी अजून घेत नाही. मग बर्थडेला पर्यंत डिफेंडरची बुकिंग झाली तर ठीक आहे.
हा झाली बाता करते बडे बडे.
दीड करोड
ए बॅगा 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 चेक करायच्या असतात काय इथं? बॅगा चेक करायच्या आहेत.
असं पण असतं.
हा असतं असं पण. काय करायचं रे?
Bag check.
हे तिकीट आहे का आपले? अशा प्रकारे आम्ही आता आत आलेलो आहोत. कुछ तो बकचोदी चालू है इधर भाई. रील मेकर निलेश घाडीगावकर.
हा मला ह्याला येता कुठे ते अरे कोणी शिकवायला.
हा कोण?
व्हिडिओ अपलोड कर एक,
हा कोणतरी
तो एक दिवस गेलो हे होतं त्यांचा
व्हिडिओ अपलोड कर एक इंस्टाग्रामवर.
कसली?
सेमिनार.
अशीच व्हिडिओ.
हा वाई शपथ, ही वेल डायरेक्ट जमिनीत घुसली बाई वरनं येऊन.
त्या जमीन फोडली, जमीन फोडली म्हणजे विशेष करू
डेंजरस विषयच खोल. बघा इथून येऊन डायरेक्ट. ओ बाई साहब, हे काय ते डेंजर आहे. <laughs> दिसलेले आहेत हरणं. ये हरणं बघितली का? ते हरणं आहेत. हे कोण आहे? फ्लेमिंगो आहे. इकडे काहीतरी बघण्यासारखं आहे ह्या साईडला. काय रे तिकडे?
लांडो
मोर आणि लांडोर बघू शकता इथे.
जरा फुलत नाही
पिसारा.
जाते
हा लांडोर आहे, तो मोर आहे.
मेरे वालों को देखेंगे दोपटेंगे ना.
हा
तिकडे काय होतं?
ये देखो.
लांडोर भारी वाटतोय. अबो माद्रीचा
<laughs>
आबा लांड्या
माद्रीचा आवाज करतोय.
हा हे लांडोर आहे ना आणि तो मोर आहे ना.
हा मोर आहे तो लांडोर,
अरे बा पिसारा ह्याला आहे ना.
पिसा राहिला आहे.
मग
हा मोर आहे त्याला बोल.
हा मग तेच डव डव साबण वापरतो काय तरीच खासियत आहे बाई काहीतरी याची. नाद केला पण वाया नाही गेला. <laughs> डव साबण. भाई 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 तिकडे पाठी हरण आहेत, हरण आहे
वाघ असेल इथं, वाघ तू वाघ तू वरती तू तू
वाघ पण आहे तिकडे, लांब आहे. हा गिफ्ट गिफ्ट.
चला चला इथे मुतण्यासारखं एवढं पाणी येतं. चला
पळाली पळाली.
ए पाटी ए.
चला रे बॅक. अशा प्रकारे ट्रेक चालू झालेला आहे.
अरे नाही चालली तुम्ही वर जाऊन भेटेल.
असं असं वर जायचं आहे. बापरे लय मोठ्या मोठ्या पायऱ्या तिथं. हे हा गावठी आहे.
गणपती बाप्पा
मोरया सुख करता तू करता.
ही पाण्याची टाकी आहे, याच्यापेक्षा आपली टाकाची मोठी जरा आहे.
ही पाणी टाकी आहे.
पाण्याची टाकी.
हॉटेल झालं का?
जायचं आहे फुल दगड दगडातनं भारी आहे. इथून आमच्या मागे चालतं हळूहळू. एक रील बनवते. जे आले नाही त्यांनी बांगड्या भरा, म्हणजे फिरायला आले नाहीत त्यांनी आमच्यासोबत.
तुमच्या ग्रुपमध्ये कोणतरी असेल असं.
असेल असं जे येत नाहीत त्यांनी बांगड्या भरा. इथून खाली पुरी दरी आहे, काय पाय निसटला की गेला. आम्ही एवढे चार जण पुढे आलोय आणि चार जण अजून मागे आहेत, हळूहळू येत आहेत. जमा होते जरा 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 जरा, म्हणजे लय थोडं थोडं बसतच चाललो आम्ही. इकडे बघू शकताय बघा किती खोल आहे. चला अजून आमच्या अर्धे लय मागे आहेत, लांब लांबपर्यंत दिसत नाही. हळूहळू येतील तोपर्यंत पुढे तर थांबू आम्ही पण. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, सगळे थांबले विश्रांती घ्यायला.
हे हा नाही आला ना, असा मी पकडलेला.
तर आम्ही इथून वर चढलो. आता कुठून कुठून गोल गोल फिरत आलो काय काय माहीत नाही, पण इथून वर चढलेलो. सगळे उभे आहेत, फोटोशूट करतोय
मी वैयक्तिक बसलोय.
किंगमेकर ग्रुप अध्यक्ष फोटोशूट करतोय, सिनेमॅटिक.
सिनेमॅटिक घे, सिनेमॅटिक.
सगळे जरा परत थांबलेत. ते बघा तिकडे जायचं आहे, ते पाठी दिसतंय तिथे जायचं आहे आपल्याला,
पुढे एक आहे तिथे बसू वर.
अरे लय गर्दी असते ना, बसायला भेटणार नाही.
यमाच्या पाठी. वळख हा Avinash Shinde king maker group member आहे, येवले नाही भांडू, सिद्धेश राणे, साहिल राणे, अजित गाडे.
अरे मरशील गेले तू मर मी
तिकडे आमचे माऊली उभे आहेत, बघू शकता. जसं माऊली उभा स्वतःच उभे आहेत, फक्त खाली विटा नाही आहे.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
हा रामकृष्ण हरी बोल बोल रामकृष्ण हरी. हा हा इथं साहिल आहे, निलाद आहे, आणि हा ह्याला ओळखत असणार आणि ह्याला पण ओळखत असणार.
मला तर ओळखत असतील, तर प्रत्येक ब्लॉग मध्ये असतो.
हे बघा इथं नाचतोय, दाखव काय करतोयस ते, दाखव लवकर. हा बघा शक्ती तुऱ्यावाला आला इथं,
हे नाचूया खाली, मस्त रील बनवू शकतो आपण.
मस्त होईल भाई. जिकडे तिकडे चोरीकडे त्याच गाण्यावर म्हणून
जिकडे तिकडे तो इकडे ह्याला नाचायचं आहे शक्ती तुरा.
मी दाखवू शकतो कसं नाच,
हा दाखव बघूया थोडी झलक म्हणजे.
पण ते ऑडियन्सला नाही, डायरेक्ट ऑडियन्सला नाही दाखवू शकतो, लाईव्ह प्रॅक्टिकल करतो मी.
लाजलास लाजलास तू.
ओके, अरे हा हे ना नाही रे, तुमचा व्लॉगर तुमचा व्लॉगर खूप दमलेला, त्याला आता कॅमेरा चालू केलाय, काहीच नाही.
मी तर ओरम खेळायला जातो. काहीच नाही, बघू शकता हावभाव बघा चेहऱ्यावरचे माझे.
हे सगळे नाचले पाहिजे,
सगळे सगळे आचाराचं शिकवायचं स्टेप आहे.
नाचायचं सगळ्यांनी.
यांना रील बनवायचे इथे असं गोल गोल नाचून. व्हिडिओ आत्ता चालू केलेली आहे मी, मग व्हिडिओ चालत नव्हती केली.
म्हणजे तुम्ही ऐक ऐकू शकला नाही ना म्हणून त्याने बंद केली ती व्हिडिओ, कारण की त्याला एक पर्सनल विषय निघाला त्याचा.
हां हम्म. असे विषय दाखवायचे नसतात.
घरी राहून नुसता पोरींशी बोलतो. एकच तुमचा व्लॉगर म्हणजे चॉकलेट बॉय. अगं पोरींचा नुसता नुसता मेसेज.
पोरी पोरी भाव बी देत नाही कोण. एक पोरगी एक पोरगी बघत नाही, एक पोरगी मेसेज नाही करत, काय नाही, काय सांगणार ह्याला.
पोरगी चार दिवस इन्स्टा डिॲक्टिवेट ठेवलं तर पोरींचं काय होतं आणि काय नाही.
ते ह्याचं आहे, ह्याने डिॲक्टिवेट केलं की पोरी नुसता जीवात देतात, डायरेक्ट चमच्यात उडी मारतात.
माझं तोंड एवढं कुठं
खेकडा खेकडा is dead. खेकडा मेला. तिकडे जायचं आता आपल्याला. बऱ्यापैकी वरती आलो तर थोडंच राहिलंय.
व्हिडिओ सगळे आले पाहिजे.
इकडे इकडं हो इकडं इकडं इकडे हे जंगल दाखवा.
इथं जायचं आपल्याला, इथे एवढंच राहिले, जरासाठी राहिले. इकडे बघू शकता पूर्ण कसलं डेंजर आहे.
हे जावळीचं पुरं दाखवा आपलं.
हे जंगल बघ इथे आहे,
जरासा पण मोकळी जागा दिसत नाही.
रस्ताच भेटणार नाही.
एवढंच जायचं आता, मग लगेच जाऊ. आता डायरेक्ट वरती जाऊन भेटू.
ए ए हा बघा दमला बघा, त्याला कुठे घेऊन जायचं नाही.
हा बघा दमला. हा गडकोट प्रेमी एक ट्रेकिंगला फिरणारा सगळीकडे.
त्याला तुम्ही पॅटीस बेकार दिले ते खायला जरासं.
हा, आणि हा एवढ्यातच दमला. काय बोलणार.
आणि सीधे तुला वडापाव थंड झाल्यावर आता समजत नाही आपण पाटलं कुठं आलो बघ,
माझ्या तोंडून जरा पण धाप जरा पण धाप लागत नाही. इथं मॉन्स्टर दिले तुला दोन, तरी पण तू हे करतोस.
मॉन्स्टर कधी प्यायला?
मग पिला मग अशी तो
काय समजत
मॉन्स्टर कधी प्यायला तुम्ही?
असाच हुलाहुल करतोय मी.
स्पॉन्सर, आमचे स्पॉन्सर युट्यूबर. ती कुठं घेतली?
वर बांधला किल्ला
नाही रे, असंच जरा हुलाहुल.
अरे तो पण बसला, तो बसला. येणार आहे पाऊस.
अरे मग भिजायचं आहे भाई.
तुम्हीच.
अरे गरम झालंय. हा बघ, ओ भाई धुके यायला लागले तिकडे. हे वर वर ते बघ, हे ते बघ ना.
चला चला कमॉन बॉयज कमॉन boys.
अरे तुका येणार आता थोड्या वेळात.
अरे तिकडे तर बघ असलं, हे बघ आलं, हे बघ आलं इकडून. <laughs> आईच्या गावात भारी वाटतंय, भारी वाटतंय.
हे आलं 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 चहा ना चहा आलं.
लवकर लवकर लवकर. किल्ल्याचा प्रवेशद्वार इथून जायचं आपल्याला. इथून आलो आपण आता, इथे होतो. हा किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे, इथून जायचंय. धाप लागली रे.
दर्शन घेऊन येऊया.
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी,
छत्रपती संभाजी महाराज की.
जय. थांब थांब ना.
साहिलचं फोटोशूट चालू आहे. हो बघा.
कशी आहे कशी आहे कशी आहे?
हा, कशी आहे, कशी आहे, हा, कशी आहे, कशी आहे?
बघा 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 ही बघा.
बघा बघा बघा. कसं लागतंय?
हा तुला पण बघायचंय. हा हा बघायचंय बघायचंय.
बघायचं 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 इथे इथे.
मस्ती बघायचंय, मस्ती बघायचंय, तुम्हाला बघायचंय, मस्ती बघायचंय बघायचंय बघायचंय.
ओ ये देखो.
यायलाच लागतंय कर्णाला किडा.
यायलाच लागतंय. टाके तिथे पाण्याचे. एक हा एक मोठाच्या मोठा आहे. भारी पाणी पण निव्वळ आहे, मस्त थंड, फुल थंडगार असेल. उतरू शकतो काय? हा पाणी भरायला
अरे कोणच नाही
खोल नाही बघ, दिसतं.
तिकडे, ते तेच चांगलं.
आवाज बघ काय येतो इथून.
टाका साफ नाही केलं.
पण हा एवढा मोठा टाका साफ करणं खाऊ काम नाही रे. हे चाळे कोण करून गेलं काय माहित. गप जायचं ते हे असं काय काय करून गेलं टाक्यामध्ये. ना पुढे जा.
ना आलोय ना आलोय.
हा आणि तो मोबाईल काढ जरा, मोबाईल टाकलायस तो. हा किल्ल्यावर ये. मी पण जातो, चल.
थांबता
नाही ये, मी पण जातो.
सगळ्यांनी शात दाखवा.
इथे बघा जागा आहे कशी. इकडे नाही, इथे नाही. अरे हवा काहीच नाही तिथे. एवढी हवा लागत होती ना त्या स्पॉटला की काय आवाज पण येणार नाही तुम्हाला. आवाज नसेल झाला, व्हिडिओ बघितले असेल तुम्ही मागची आता क्लिप. काहीच म्हणजे काय. बघा हे बघा, हवा हवा हवा, मजा आली हा. काय पण बोल, तिथं मजा आली. मला तर लय मजा आली बाबा, खोटं नाही बोलत. बघू शकता आपल्या महाराजांचा झेंडा इथे. हा कडक ना तो स्पॉट, खतरनाक. काय पण बोल. हा
तो स्पॉट खतरनाक बाई मला.
साहिलभाईनी खेकडा पकडलेला अशा प्रकारे. बघू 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 रे, दाखव आधी दाखव.
खेकड्याचे वस्तात हे सोडतो कशाला ए पकडला कशाला हा?
अरे कुठला पकडला दाखव. हे नळी सोड, नळी सोड, नळी सोड, नळी सोड. हा हा जा भाई, गेलेला.
हे नाही काय करतोय हा? व्हेजिटेरियन आहे आणि हा खेकडे
त्यांना असं जवळ प्रेमाने किती लालवाला पकडूया, लालवाला
हम्म, प्रेम करतो. पप्पी घेतलीस का सांग पहिली त्याची.
कशी वाटली?
दुधी होता तो,
दुधी नाही हे आपल्याकडे नाही चालत, आपल्याकडे काळे चालतात, खाऊ शकतो.
आम काळा होता तिथं, तो काढणार नाही रे, पकडायचं.
पण तू काय एक घेऊन काय तू सांबार करणार त्याचा कंटेंट
बॉल गेलाय.
ब्लॉग साठी, तुझ्या ब्लॉग साठी मी सगळी मेहनत घेतो एवढी.
बस काय.
बॅट पण बनवली असतात.
थंबनेलला काय टाकशील? साहिलने खेकडा पकडला,
साहिलने खेकडा पकडला, तो पण करणार किल्ल्यावर.
सगळे लसूण चिवडा खातात, या सॉरी यादगार शेव खातायत.
लसूण यादगार शेव लसूण चिवडा.
म्हणजे वा वडापाव कुठून? अरे हा वडापाव आहे.
आणि हा वडापाव प्रेमी, खिडकी वडापाव, वडापाव,
गजानन वडापाव, भाऊ वडापाव,
गजानन पाव, अजून काय बोल. जेवढे वडापाव खाली सांग आता.
कीर्ती कीर्ती कॉलेजचा.
भाऊ वडापाव, भाऊ वडापाव, अशोक वडापाव, समर्थ वडापाव,
हा अजून अंबरनाथचा खिडकी वडापाव, खिडकी वडापाव प्रेमी,
खिडकी वडापाव.
दरवाजा वडापाव
दरवाजा वडापाव. हा
नाही, मी नाही खात.
सगळं वरती फिरून झालं, आता आम्ही उतरायचं बघतोय. आता साडे अकरा वाजलेत. सकाळी मी आठ वाजता चढाई घेतलेलं, लगेच झालं आमचं चढून.
गावी जायला लागणार रे. मी भजनं घेतले सकाळी एकाची रिहर्सलला जावं लागणार मला उद्या. लोकांच्या दारावर जाऊन काय करायचं?
मस्त ना? हा बघा दरवाजा. थोड्यात आता इथं टाके होते तिथं ना कोण ना कोण, आम्ही प्यायसाठी गेलो पाणी, पण तिथं कोण ना कोण आंघोळ करून गेले. काय बोलणार आता आम्ही तरी. उतरू नका जरा.
हात पाय आंघोळ बिंघोळ काय करायला टाका नाही ते.
हां आंघोळ करायला टाके नाही बांधलेत ते.
आरामात होतं रे ब्लॉग पण तुझा.
आम्ही नव्हतो नाही इथं, आम्ही असतो मग आम्ही बरोबर केला असता. हो
उद्या आम्हाला
आम्ही बघितला, अरे संपलाय तो.
आम्ही थांबलोय आता जरा, दमलोय सगळे. हा इथं चपला काढलाय.
दमलो बिमलो नाही.
दमलो आम्ही, दम- दमलो नाही सॉरी. आम्ही वरून आलो जरा म्हटलं बसूया, शूज बीज घालतायत.
अरे ते शूट साठी थांबलोय. दनादन दनादन उड्या मारतात.
हा शूज घालतोय, मग आम्ही म्हणलो बसूया जरा. आता बसलोय आम्ही आता इकडे.
हे चढणं आणि उतरणं एकदम सोपं आहे.
आमच्यातले दोघ जण खाली गेलेत.
मजा आली उतरायला,
उतरायला लय मजा आली.
उतरायला मजा आली, चढायला जरा धाप लागली, पण मजा आली. काय बोलतो सांग.
काय मजा आली.
पण कासव राहायला पाहिजे.
तुम्हाला होती आई पप्पी सगळ्यांना.
हे येऊ शकतात मग तुम्ही का नाही? हा? हे बाहेरून येतात आणि तुम्ही येत नाही, काय बोलणार आता तुम्हाला, बरोबर ना? मग हे बाहेरून येऊ शकतात फिराय आपल्या इकडे
आणि आम्ही
आणि आपल्याला वेळ नाही, आणि हे बाहेरून किल्ले बघायला येतात.
कॅन्सल तुझ्या.
तर इथे एक धबधबा आहे, तिथे आलो आम्ही. हा बघा छोटासाच आहे पण आहे. हा आम्ही आलो आता वरून खाली. आता जरा जेवण मागवलंय, इथे झुणका भाकर खातोय. बाकीच्या सगळ्यांनी थाळ्या घेतल्यात. बघूया झुणका भाकर.
का वाटत
कधी कर्नाळा फोर्टला आलात तर इथे या. इथे एकविरा देवी महिला बचत गट आहे, इथे भारी जेवण भेटतं. एकशे वीस रुपये थाळी आहे, मस्त व्हेज छान जेवण होता.
छान जेवण, छान जेवण, एकदम छान.
हां आणि इथे आजी पण आहेत, लय भारी आहेत.
एक नंबर जेवणाची चव, क्वालिटी आणि क्वांटिटी विचारू शकता.
हां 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 यायलाच लागतंय.
एकच नंबर, यायलाच लागतंय. हॉटेल एकविरा.
अहो कुठून? कर्नाळा.
फक्त ऑनलाईन पेमेंट नाही, कॅश घेऊन या.
हां कॅश घेऊन या, कॅश घेऊन या, कारण इथं रेंज नसते, नेटवर्क नसते.
बाकीच्यांना उचल.
चला आम्ही आता गाडी पकडली पनवेल स्टेशनला जायला. मस्त फिरलो, जेवलो बिवलो आणि आता बघतोय गाडी दिसते का मी?
ए टाका शैलाच रांग टाकाच्या बाहेर फोटो.
बाय गायज, भेटू परत एका नवीन पिकनिकला.
पर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला इकडनं जाता ना. हे गेली माझी ट्रेन तुमच्या नादात. जाऊन द्या आता काय, आता काय.
चला भाई लोक, लाईक करा,
भाई लोक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला पुढं. चला आपला ब्लॉग इथं संपला. आपण भेटू एका नवीन ब्लॉग मध्ये. हे चालले, यांना ट्रेन लागली, हे जा तू पण. चला बाय बाय.